नमस्कार. काही दिवसांपूर्वी माझ्या सांगवीच्या दवाखान्यामध्ये एक मेल पेशंट, ज्याचे वयोवर्ष वय पंचावन्न होते, अशा स्वरूपात हा रुग्ण माझ्याकडे आला होता. त्याची मुख्य तक्रार होती, त्याचे तोंड वारंवार येत होते. गेली दोन महिन्यांपासून त्याचे आलेले तोंड बरे होत नव्हते. कोणीतरी त्याला दह्याचे सेवन कर असे सुचवले होते, कारण त्यांच्या मते दही हे गुणधर्माने थंड आहे, त्यामुळे दह्याचे सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरातली वाढलेली उष्णता कमी होईल आणि आलेले तोंड बरे होईल. या उद्देशाने असा रुग्ण दररोज दह्याचे सेवन करत होता. तो ज्यावेळेस माझ्या क्लिनिकमध्ये आला त्यावेळेस मी त्याचे नाडी परीक्षण केले, प्रकृती परीक्षण केले आणि त्याचे आम्लपित्त म्हणून निदान केले. तर मित्रांनो, दही हे गुणधर्माने थंड नाही, तर दही हे उष्णवीर्य आहे किंवा गरम अशा स्वरूपाचे आहे. ज्या व्यक्ती दह्याचे निरंतर सेवन करतात त्यांच्यामधील पित्तदोष आणि कफदोष वाढतो, स्रोतसांचा अवरोध होतो, कारण दही हे अभिसंधी गुणाचे आहे. वजन वाढणे, रक्तामधील साखर वाढणे, शरीरावरती सूज येणे, सर्दी, खोकला, पडसे इत्यादींचे त्रास होणे, ब्लड प्रेशरचा त्रास होणे, हृदयांचे आजार वाढणे, वरचेवर तोंड येणे, हातापायांची आग जळजळ होणे इत्यादी गोष्टी या निरंतर दह्याचे सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये उद्भवू शकतात. त्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, दही हे गुणधर्माने उष्ण आहे.